तुकोबारायांच्या प्रपंचात जर काही कमी पडलं तर महादजी पंतांनी जिजाईला त्या ठिकाणी ते नेऊन द्यावं. तुकोबारायांना प्रापंचिक मदत महादजी पंतांनी खूप केली. मग ते दुसरे टाळकरी तुकोबारायांचे शिष्य महादजी पंत. नंतर तुकोबारायांचे तिसरे टाळकरी होते संताजी तेली जगनाडे सदुंबरे. संताजी तेली जगनाडे, तुकोबारायांवर त्यांचं खूप प्रेम होतं. चारिता गोधणी माझे गुंतले वचन. गोधन चारता चारता तुकोबारायांनी त्यांना वचन दिलं होतं की मी तुम्हाला मूठ माती दिल्याशिवाय जाणार नाही. आणि तुकोबाराय निघून गेले. संताजींना मूठ माती द्यायची त्या ठिकाणी तसंच राहिले. म्हणून तुकोबाराय संताजींसाठी परत या ठिकाणी वैकुंठावरून आलेले होते. ते संताजी तेली जगनाडे. नंतर त्या ठिकाणी दुसरे शिष्य होते गवर शेटवानी, लिंगायत होते ते सुद्धा.